हॅलो, मी प्रतीक्षा आणि आज माझं माझं एक छोटंसं सेलिब्रेशन आहे. अ, प्रतिलिपी मराठीवर माझे दोन लाख सोळा हजार अ, वाचक पूर्ण झालेले आहे आणि अ, सगळी फॅमिली माझ्यासोबत असल्यामुळे आम्ही एक छोटं सेलिब्रेशन केक कापून करणार आहोत. इथे हा माझा केक रेडी आहे. वैष्णवीताईने माझ्यासाठी बनवला.
हे आहेत काही कॅमेऱ्यात कैद झालेले त्या सेलिब्रेशनमधले काही सुंदर क्षण आणि माझ्या परिवारासोबतच्या ह्या अनमोल आठवणी. आम्ही नुकतंच ट्रिप संपवून आलो होतो, त्यामुळे स सगळेच घरी होते आणि घरगुती रव्याचा केक बनवून वैष्णवीताईने माझा हा सेलिब्रेशनचा क्षण आणखीनच सुंदर बनवला होता. परिवार असावा घट्ट नात्यांनी बांधलेला, मायेने, आपुलकीने आणि जिव्हाळ्याने नात्यांनी विणलेला. त्या सेलिब्रेशनचं खास आकर्षण म्हणजे माझे भाचे युनाय आणि राघव. दोन हजार एकवीस एकवीसपासून सुरू झालेला हा प्रवास आजतागायत कायम आहे आणि असाच पुढे चालत राहणार. ही माझी प्रतिलिपी मराठीवरची पहिली प्रीमियम कथामालिका लेक माझी लाडाची, जिचे चोपन्न पॉईंट एक हजार वाचक पूर्ण झालेले आहेत. ही कथामालिका खट्याळ प्रेमाची गोड गोष्ट ही सुपर लेखक सातसाठी लिहिली होती आणि त्यात ती टॉप सेवन्टीनमध्ये आली आणि चोपन्न पॉईंट नऊ हजार वाचक पूर्ण झाले. ही तिसरी कथामालिका हळव्या प्रेमाची घट्ट वीण, जिचे एकोणऐंशी पॉईंट पाच हजार वाचक पूर्ण झालेले आहेत आणि या कथामालिकेला वाचकांकडून खूप प्रेम मिळत आहे. ही चौथी कथामालिका अधिरा बंध जन्मांतरीचे, याचे सतरा पॉईंट तीन हजार वाचक पूर्ण झालेले आहेत. असा कायसा होता हा सेलिब्रेशनचा छोटासा व्लॉग, पण ही आठवण दोन हजार चोवीसमधली सगळ्यात सुंदर आठवण आहे, जी कायम माझ्या लक्षात राहील.